नमस्कार, AAKASHAM MARATHI NEWS मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चिंताजनक, चीनमध्ये आढळला कोरोनासारखा नवा विषाणू, लहान मुलांवर होतोय सर्वाधिक प्रभाव, काय आहेत लक्षणं? नागपूर एम्सला यकृत प्रत्यारोपणाची मंजुरी, अवयवांच्या प्रतीक्षेत असणाऱ्यांना दिलासा. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान आज नाशिक दौऱ्यावर. मृत्यूचा सांगावा कधी पण येऊ शकतो. ट्रॅक्टरची एक फट बेतली, चालकाच्या जीवावर स्कार्फचा फास लागून जागेवरच मृत्यू. दिवसाला अठ्ठेचाळीस कोटी पगार, मोठ्या कंपन्यांच्या वार्षिक उत्पन्नापेक्षाही जास्त कमाई, कोण आहेत भारतीय सीईओ? बस भाड्यात पंधरा टक्क्यांनी वाढ, नवीन वर्षात प्रवाशांना मोठा दणका, दरवाढ पाच जानेवारीपासून होणार लागू. एक्केचाळीस वर्षीय मुलीने बासष्ट वर्षीय आईची केली हत्या, संताप आणणारं कारण आलं समोर. कृष्णा खोरे विकास महामंडळाचा मोठा निर्णय, भीमा सीना जोडकालव्यांच्या सर्वेक्षणाला मान्यता, उजनीतून वाहून जाणारे पाणी अडवल्याने या सत्तावीस गावांना होणार फायदा. पुण्यात डीमार्ट रेडी बंद होण्याची बातमी पसरली, पन्नास टक्के डिस्काउंटमुळे झुंबड उडाली. मराठी वाजवायचंय की भोजपुरी, न्यू इयरच्या पार्टीत गाण्यावरून लाठ्या काठ्यांनी मारहाण, एकाचा मृत्यू. शेतकऱ्यांना मिळणार त्यांच्या जमिनीची योग्य किंमत, सुप्रीम कोर्टाने राज्य सरकारला फटकारलं. ajitpawar कुठे आहेत माहिती नाही, शरद पवारांसोबत एका स्टेजवर येण्यावरून भुजबळांची प्रतिक्रिया. सानपाडा डीमार्टजवळ गोळीबार, एक जण जखमी, बाईकवरून दोघे फरार. वाल्मिक कराडच्या अडचणी वाढल्या, देशमुख हत्या प्रकरणी विष्णू चाटेंनी थेट कबुलीच दिली. रशियात शरण पत्करलेल्या बशर अल असद यांच्यावर विषप्रयोग, गुप्तहेरांच्या दाव्याने खळबळ. बीड जिल्ह्यातील पवनचक्की प्रकल्पाबाबत पोलिसांचं मोठं पाऊल, यंत्रणा अलर्ट मोडवर. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या AAKASHAM MARATHI या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास बातमीला लाईक आणि शेअर करा.